मी किती छान आणि मस्त अशी चूल बनवली ना. कशी बनवली ते बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर चूल बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात, त्या म्हणजे माती लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे विटा लागते. आता विटा माझ्याकडे होत्या, 3 विटा चांगल्या होत्या आणि 3 विटांचे अर्धे अर्धे तुकडे होते, तर 6च होते एकदम म्हणजे सगळं मिळून. तर मग मी माती जास्त घेतली त्याच्यामुळं, आणि माती पांढरी माती असेल तर मग बेस्टच आहे, पण माझ्याकडे नव्हती, मग मी शेतातलीच माती घेतली. आता ही माती मी शेतामधूनच चाळून आणलेली, त्याच्यामुळं मग इथं परत आणून चाळायची काही गरज नाही आहे. तर मी मस्त असा मातीचा घोळ बनवून घेते आता. तर मातीचा घोळ बनवताना काय करायचं माहिती का, आपण गव्हाचं पीठ किंवा आपण बेसन पीठ जसं मिक्स करताना आपण त्याचा गुठळ्या वगैरे होऊन देत नाही, तसेच आपल्याला मातीसुद्धा मिक्स करताना, माती आणि पाणीच्या मिक्स करताना आपल्याला मातीच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, त्याच्यामुळे चूल सारवता येत नाही. आणि चूल सारवता येईल त्या प्रमाणात आपल्याला मातीमध्ये पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजे जास्त पण पातळ मातीचं करायचं नाही आपल्याला. बघा अशा प्रमाणात आपल्याला मातीचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आता मातीचा घोळ बनवून झालाय माझा. आता मला जिथं चूल बनवायची ना तिथं मी खाली पाण्याने थोडंसं ओलं करून घेतली जागा, आणि मी अगोदर म्हणजे विटा मांडून चुलीवरती मी थोडंसं चहा वगैरे बनवला होता, तर मग त्याच विटा मी बाजूला घेतल्या. तर तुम्हाला दिसत असतील आता विटा माझ्याकडे अजिबातसुद्धा म्हणजे मोठ्या नव्हत्या, एकदम असे 3 विटा फक्त मोठ्या होत्या आणि बाकीचे अर्धे अर्धे तुकडे होते बस. फक्त एवढ्यामधूनच मला चूल बनवायची होती. आता माहिती माझी चूल थोडीशी बारीक होणार आहे आणि थोडीशी म्हणजे जास्त उंच पण नाही होणार आणि रुंदसुद्धा नाही होणार, पण फक्त विटा मांडून बनवण्यापेक्षा म्हटलं मातीचा आपण थोडंसं म्हणजे रखडून आपण मातीची नीट व्यवस्थित चूल बनवू शकतो, जेणेकरून आपल्याला इथून पुढंसुद्धा काही बनवायचं म्हणल्यावरती मग उपयोग होईल. तर माती मी जेवढी आणली होती ना तेवढ्यामध्ये एवढंच झाली, तर माती मला कमी पडली आणि याचा आकार पण म्हणजे नीटसा आलेला नाही अजून. तर मग त्याच्यामुळं मग मी ठरवलं मी परत जेवढी पहिल्यांदा माती आणली होती ना तेवढीच मी आता परत माती घेऊन येणार आहे आणि मस्त अशी चूल बनवणार आहे. तर मी शेतामध्ये जाऊन आता परत माती जेवढी बघा एवढी माती घेऊन आले मी.
पहिली आणलेली माती संपली होती, त्याच्यामुळे मग परत माती घेऊन आले.
पहिली माती माझी संपली होती आणि आकारच चांगला नव्हता आला, तर मग म्हटलं छान मस्त असा आकार देऊ आपण आता. तर मी शेतामध्ये जाऊन परत चाळून माती आणली आणि तोपर्यंत मग इकडं थोडंसं सुकलं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता मग परत आपण छान आकार देऊ त्याला चांगला. आता जी वीट बारीक होती ना तिथंच मला आकार म्हणजे थोडासा बिघडलेला होता, तर तोच आकार द्यायला मला खूप वेळ गेला. म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओला 5 मिनिटामध्ये दिसत असेल, पण मला जवळजवळ 1.5 तास गेला होता.
चूल बनवली काय?
हा.
बरं झालं.
<laughs> पोरीना लय आवड होती, याच्यावर खायचं, याच्यावर खायचं. आणि गॅस पण संपलाय ना आमचा.
हा.
म्हणलं बनवा. ते विटा ठेवल्या होत्या, पण ते नुसते विटा ते लईच हे होते, तिरकं तिरकं वाटत आहे.
हा हा.
म्हणलं हे मातीने थोडस आकार बिकार दिला याला का बरोबर होईल. उद्या सकाळपर्यंत वाळून होईल ना.
झालं. हो हो, बरोबर.
उद्या सकाळच्याला.
आता मी परत जेवढी माती आणली होती ना तेवढी सगळी लागली मला, म्हणजे पूर्ण आकार मला द्यायला. तर आता फक्त मातीने आकार द्यायचा म्हटल्यावरती खूप जास्त वेळ जातो, पण माझ्याकडे विटाच नव्हत्या, म्हणजे खूप अर्धे अर्धे तुकडे होते, त्याच्यामुळे मी जास्त विटा नाही घेतल्या. 3 विटाच फक्त माझ्याकडे चांगल्या होत्या. मग म्हटलं जाऊ दे आता आपण मातीनेच आकार देऊ मस्त. तर बघा माझी आत्ता मस्त अशी व्यवस्थित चूल बनवून झाली आहे. म्हणजे फक्त अशी थोडंसं त्याला लिपून घ्यायचं राहिले फक्त. आता जेवढा आकार दिला तेवढा म्हणजे बास अशा प्रमाणात झाला आहे खूप. म्हणजे विटा नव्हत्या माझ्याकडं, त्या मानाने खूप छान मस्त असा आकार झालेला आहे. तर फक्त विटा मांडून आपण म्हणजे चूल अशी तर उगं विचित्रवाणी वाटायचं, तर त्याच्यामुळं मग म्हटलं ही चूल आपण बनवलीच पाहिजे. तसं आम्ही मग स्वयंपाक वगैरे नाही केला, मग फक्त म्हणजे विटा मांडून फक्त चहाच बनवला होता. तर अशा पद्धतीने बघा मस्त असं माझी चूल पोचारून सुद्धा झाली म्हणजे, आणि छान मस्त असा आकार दिलाय त्याला. तर तुम्हाला ही चूल आवडली का? तर तुम्हाला व्हिडिओ बघायला फक्त 5 मिनिटामध्ये ही चूल तयार झाली असं दिसत असेल, पण अजिबात नाही हा. मला ही चूल बनवेपर्यंत जवळजवळ 1.5 ते 2 तास गेले होते आणि 1.5-2 तासाच्या परिश्रमानंतर मला ही चूल अशी मस्त तयार झाली आहे. मला तर आवडली, तुम्हाला आवडली का चूल माझी? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. चला
हिरू, ए हिरू, मी हे बघ काय बनवलंय.
काय? शेण कुठून आणलं?
काय ते?
शेण.
शेण मातीची आहे. ते आणलंय सरपणे. कशी आहे चूल, भारी आहे का?
हा.
कशी आहे?
छान आहे. दगडाची बनवली काय?
विटांची आहे.
विटांची.
मॅडमनी काय सांगितले लक्षात आहे ना?
हा.
काय?
अभ्यास करायचा.
हा, मग करायचा अभ्यास. चुलीवरचा स्वयंपाक खायचा आहे का तुला?
हा.
<laughs>